Beed citizen live update. Police अधीक्षक नवनीत काँवत यांनी जिल्ह्यातील सर्व प्रकारचे अवैध धंद्यांवर कारवाई करण्यासाठी स्थानिक गुन्हे शाखेचे पोलीस निरीक्षक उस्मान शेख यांना आदेश दिले. दिनांक एकतीस डिसेंबर रोजी पोलीस उपनिरीक्षक श्रीराम खटावकर व त्यांचे पथक अंभोरा हद्दीत गस्त घालत होते. मौजे चिंचोली गावात अमृत महादेव इथापे, वय बत्तीस, राहणार चिंचोली, तालुका आष्टी यांची स्विफ्ट कारमध्ये तपासणी केली असता त्यामध्ये खाकी रंगाच्या प्लास्टिक चिकट टेपमध्ये गुंडाळलेली गांजाची पाकिटं एकूण शहाऐंशी किलो शंभर ग्रॅम, किंमत अंदाजे तेरा लाख सत्याहत्तर हजार सहाशे रुपयेचा मिळून आला असून सदरचा मुद्देमाल व गुन्ह्यात वापरलेली कार असा एकूण सतरा लाख सत्याहत्तर हजार सहाशे रुपयांचा मुद्देमाल जप्त करून अंभोरा इथं गुन्ह्याची नोंद केली. सदरची कारवाई पोलीस अधीक्षक नवनीत काँवत, अपर पोलीस अधीक्षक सचिन पांडकर, हनपुडे पाटील, विभागीय पोलीस अधिकारी आष्टी यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस निरीक्षक उस्मान शेख, सहाय्यक पोलीस निरीक्षक साळवे, पोलीस उपनिरीक्षक श्रीराम खटावकर, सातव पोलीस कर्मचारी दीपक खांडेकर, गणेश हंगे, सोमनाथ गायकवाड, बाळू सानप, अर्जुन यादव पोकळे, संजय जाय भाये, मांजरे पवार यांनी केली. दुसऱ्या कारवाईत बर्दापूर हद्दीत अहमदपूर रोडवरून येणारी अवैध चोरटी वाहतूक करणारी वाळूची हायवा ट्रक स्थानिक गुन्हे शाखा बीडनं पकडून हायवा व पाच ब्रास वाळू असा वीस लाख चारशे पंचवीस हजार रुपयांचा मुद्देमाल जप्त केला. त्यात अवैध वाळू घेऊन जाताना आरोपी मारुती तुळशीराम केंद्रे, वयवर्ष एकोणपन्नास, राहणार दराडवाली, तालुका अंबाजोगाई व हायवा मालक रामकृष्ण दिवाकर चाटे, वयवर्ष पस्तीस, राहणार चाटेवाडी, तालुका अहमदपूर, जिल्हा लातूर हे मिळून आले. नऊ वर्षाच्या पूर्वसंध्येला बीड जिल्हा पोलीस दलाचे पोलीस अधीक्षक नवनीत काँवत यांच्या आदेशावरून नाकाबंदी व ऑल आउट ऑपरेशन राबवून छापेमारी करण्यात आली. जिल्ह्यातील सर्व पोलीस स्टेशन अंतर्गत मागील दोन दिवसात अवैध दारू विक्री करणारे एकूण बावन्न इसमांवर छापेमारी करून सहा लाख बावीस हजार पाचशे तीस रुपयांचा मुद्देमाल जप्त केला, तर दारूबंदी अंतर्गत बावन्न गुन्हे दाखल करण्यात आले आहेत. गुटख्याची अवैध वाहतूक करणाऱ्यांवर कारवाई करून आठ लाख एकोणनव्वद हजार चारशे रुपयांचा मुद्देमाल जप्त करून गुन्हा दाखल करण्यात आला. त्याचप्रमाणे जिल्ह्यातील सहा ठिकाणी जुगारावर छापा टाकून चौतीस हजार सातशे चाळीस रुपयांचा मुद्देमाल जप्त करण्यात आला असून सहा गुन्हे दाखल करण्यात आले आहेत. गोवंशाची अवैध वाहतुकीची कारवाई करून एक लाख एकोणसत्तर हजार रुपयांचा मुद्देमाल जप्त करण्यात आलाय. तसेच गुन्हा करण्याच्या उद्देशानं रात्रीच्या वेळी अस्तित्व लपवून संशयितरित्या फिरताना दोन इसम मिळून आल्यानं त्यांच्यावर महाराष्ट्र पोलीस अधिनियम कलम एकशे बावीस प्रमाणे गुन्हा दाखल करण्यात आलाय. शस्त्र अधिनियम अंतर्गत एका स्कॉर्पिओ गाडीतून अवैध चाकू, कुकरी, लाकडी हिट बॅट बाळगणाऱ्या इसमाविरुद्ध गुन्हा दाखल करून दहा लाख एक हजार दोनशे रुपयांचा मुद्देमाल जप्त करण्यात आलाय.
दारू पिऊन वाहन चालवणाऱ्या एकोणऐंशी इसमांवर गुन्हे दाखल करण्यात आले आहेत. तसेच मोटर वाहन कायद्याअंतर्गत एकूण सहाशे शेहेचाळीस वाहनांवरती दंडात्मक कारवाई करून एकूण चार लाख तेवीस हजार सहाशे पन्नास रुपये दंड वसूल करण्यात आलाय. त्याचप्रमाणे अल्पवयीन मुलांना वाहन चालवण्यास दिल्यानं मोटर वाहन दुरुस्ती कायद्यान्वये दोन पालकांवर परळी पोलीस स्टेशन इथं दोन गुन्हे दाखल करण्यात आले. सदर कारवाई पोलीस अधीक्षक नवनीत कौवत, अप्पर पोलीस अधीक्षक सचिन पांडकर, अप्पर पोलीस अधीक्षक श्रीमती चेतना तिडके यांच्या मार्गदर्शनाखाली स्थानिक गुन्हे शाखा, वाहतूक शाखा, सर्व पोलीस ठाणे प्रभारी यांनी केली आहे. दरम्यान गेवराईजवळील टोलनाका परिसरामध्ये टेम्पोमध्ये आठ लाख बावीस हजार रुपयांचा गुटखा पकडण्यात आलाय. ही कारवाई एपीआय गणेश मुंडे यांच्या मार्गदर्शनाखाली पल्लवी जाधव, ज्ञानेश्वर परळकर, रत्नाकर घोडके, इलियाज पटेल, मिसाळ, रेगे, परजणे, काकडे, राठोड, रुपनर, भोकरे यांनी केली आहे.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.